गणपती बाप्पा. वेळेअभावी या ठिकाणी जितकं शक्य होईल तितकं शॉर्टकट कार्यक्रम या ठिकाणी करणार आहोत. दोन्ही बुवांना तशी मंडळाच्या वतीने विनंती आहे आणि त्या विनंतीचा मान आम्ही दोन्ही शाहीर या ठिकाणी नक्कीच ठेवून कार्यक्रम करणार आहोत. गाण्याला सुरुवात करत आहे, लक्ष असू द्या. हा किया देवादी देवात शोभे श्री गणा तुझी ही मंगल मूर्ती. किया देवादी देवात शोभे श्री गणा तुझी ही मंगल मूर्ती. आणि साऱ्या त्रिभुवनात गाजे बापा तुझी ही अगाध कीर्ती. पाताच मूर्ती तुझी की पाहताच मूर्ती तुझी आनंदाला माझ्या येते ही भरती. आणि चुक भूल घ्यावी पदरात गणेशा, तुझी छाया राहो या साऱ्या भक्तांच्या शिरावरती.
तू असल्यावर खरोखर गाण्यासाठी एक ऊर्जा असते. तुझे आभार मानावे तितके कमीच आहेत. माझी गाव देवी तुला उदंड आयुष्य देवो. आणि म्हणून घरोघरी गणरायाचे आगमन होणार आहे. सुंदर असा गण आपल्या समोर या ठिकाणी ठेवत आहे. नक्कीच आपल्या सर्वांना आवडेल. आणि म्हणून शुभ कार्यात वंदितो तुला मी बाप्पा गजानना, मनोभावे मी पूजितो तुझी रे करीतो आराधना. शुभ कार्यात वंदितो तुला मी बाप्पा गजानना, मनोभावे मी पूजितो तुझी रे करीतो आराधना. ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, श्री गणा तू ये रे नाचत छनछना, मोरया तू ये रे नाचत छनछना. शुभ कार्यात वंदितो तुला मी बापा गजानना, मनोभावे मी पूजितो तुझी रे करीतो आराधना. ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, श्री गणा तू ये रे नाचत छनछना, श्री गणा तू ये रे नाचत छनछना.
श्री गणा तुझे रे नाचत चंचना, श्री गणा तुझे रे नाचत चंचना.
साऱ्या त्रिभुवनी देवा तुझला आहे पहिला मान रे,
आहे पहिला मान रे, आहे पहिला मान रे.
तुझ दिली गोडवाणी तुझे गातो गुणगान रे,
गातो गुणगान रे, गातो गुणगान रे.
गोडी भावडी सेवा तुझी मी करतो गौरीच्या नंदना, गोडी भावडी सेवा तुझी मी करतो गौरीच्या नंदना. ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, श्रीगणा तू ये रे नाचत छंचना, श्रीगणा तू ये रे नाचत छंचना.
गणा तू ये रे नाचत चंचना, श्री गणा तू ये रे नाचत चंचना.
चौदा विद्या कला या चौसष्ट देवा तुझ्या हाती रे,
देवा तुझ्या हाती रे, देवा तुझ्या हाती रे.
द्यावी तूच बुद्धी देवा मला बापा गणपती रे,
बाप्पा गणपती रे, बाप्पा गणपती रे.
चौदा विद्या या चौसष्ट कलेचा अधिपती श्री गणरायाचे गुणगान या ठिकाणी गात आहे. काय म्हणत आहे? चौदा विद्या कला या चौसष्ट देवा तुझ्या हाती रे,
देवा तुझ्या हाती रे, देवा तुझ्या हाती रे.
द्यावी बुद्धी देवा तूच आम्हाला बापा गणपती रे,
बाप्पा गणपती रे, बाप्पा गणपती रे.
तुझ्या स्वागत वाजे बुवा मी उभा या सभारंगणा, तुझ्या स्वागत वाजे बुवा मी उभा या सभारंगणा. ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, श्रीगणा तू ये रे नाचत छंचना, श्रीगणा तू ये रे नाचत छंचना.
गणा तू ये रे नाचत चंचना, श्री गणा तू ये रे नाचत चंचना.
आहा शुभ कार्यात वंदितो तुला मी बापा गजानना, मनोभावे मी पूजितो तुझे करतो आराधना. ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, ढोलकीच्या या तालावर, घुंगराच्या या बोलावर. श्रीगणा
तू ये रे नाचत चंचना, श्रीगणा तू ये रे नाचत चंचना, श्रीगणा तू ये रे नाचत चंचना, श्रीगणा तू ये रे नाचत चंचना.
हे मोरया तू ये रे नाचत छनछना.